मित्र हो, मधुमेह या आजाराबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणारे अनेक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवले. त्यामध्ये खास करून मधुमेहींनी रात्रीच्या जेवणामध्ये काय घ्यावं, दिवसभरामध्ये दिनक्रम कसा ठेवावा, आहार विहार कसा असावा, मानसिकता चांगली ठेवून कशा पद्धतीनं आपण साखरेवरती नियंत्रण ठेवू शकतो, सकाळी उपाशी पोटीची साखर जर जास्त आली तर ती नियंत्रित ठेवण्यासाठी आपण कशा पद्धतीनं प्रयत्न केले पाहिजेत, HbA1cचा रिपोर्ट आपण कसा इंटरप्रिट केला पाहिजे, त्याच्यामध्ये काही वाढ झाली असेल तर तो कमी करण्यासाठी आपण कशा पद्धतीनं प्रयत्न केले पाहिजेत, याबद्दल सविस्तर माहिती सांगणारे व्हिडिओ बनवले. या सगळ्या व्हिडिओला तुम्ही अतिशय चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. बऱ्याच जणांच्या छान छान कमेंट देखील आल्या. पण मात्र त्याच्यानंतरही बऱ्याच जणांनी मला आवर्जून प्रश्न विचारला, डॉक्टर सकाळच्या नाश्त्याबद्दल आम्हाला आवर्जून सांगा, कारण सकाळच्या नाश्त्यामध्ये कुठले पदार्थ घ्यावेत आणि कुठले नाही घ्यावेत जेणेकरून आमच्या रक्तातील साखर ही नियंत्रित राहील. बरेच जण सांगतात डॉक्टर आम्हाला औषध गोळी चालू आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे, आहार विहार चालू आहे, पथ्य चालू आहे, पण आमची शुगर काय कंट्रोल होत नाही. पण त्यामध्ये एक खूप मोठी चूक आपल्या सकाळच्या नाश्त्यामध्ये होऊ शकते. त्याचं कारण असं की मधुमेह जर तुम्हाला असेल किंवा कुठलाही आजार असू द्या किंवा नसू द्या, सकाळच्या नाश्त्याला आपल्या आरोग्यामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. आणि त्यातल्या त्यात जर मधुमेह असेल तर सकाळचा नाश्ता अजून जास्त महत्वाचा ठरतो. त्याचं कारण असं की सकाळच्या नाश्त्यामध्ये जर तुम्ही मधुमेह स्नेही असे पदार्थ घेतले, म्हणजे असे पदार्थ तुम्हाला एनर्जी तर मिळेल, तुमची भूक तर भागेल, तुम्हाला अशक्तपणा किंवा कमजोरी कमी होईल आणि एवढे सगळे फायदे होऊन तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित राहावी, ती वाढू नये जास्तीची, त्यामुळे तुमच्या डायबिटीस वाढून तुम्हाला पुढच्या गुंतागुंती किंवा कॉम्प्लिकेशन होऊ नये म्हणून सकाळच्या नाश्त्यामध्ये असेच पदार्थ आपण घेतले पाहिजेत जे आपल्याला अशा पद्धतीच्या सगळ्या फायद्यांसाठी लागू होतील आणि त्याचा परिणाम आपल्या एकूण शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरती होईल. याशिवाय जर तुम्हाला मधुमेह असेल तर सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला काय खावं की काय नाही की असं वाटतं, पोटामध्ये आग होतं, भगभग होतं, बेचैनी होते, उमघाम व्हायला लागतो, आत्ताच्या आत्ता काहीतरी खावं असं वाटायला लागतं आणि त्या गडबडीत तुम्ही काहीतरी चुकीचं खाऊन बसता आणि तुम्हाला मग त्याचा त्रास सहन करावा लागतो. शिवाय काही जणांना गोळ्या चालू असतात, सकाळ सकाळ मधुमेहाची गोळी घ्यायची असते, बरेच जण गोळी घेतात आणि मग पुन्हा नाश्त्याला तडपडत बसतात. मग असं करू नका, जेवण करत असताना किंवा नाश्ता करत असताना जेवण समोर घेतल्याशिवाय तुम्ही गोळी खाऊ नका. आज बरेच जण काय करतात, गोळी खातात आणि त्याच्यानंतर काही कारणाने जर त्यांना जेवण नाश्ता नाही मिळाला तर त्यांचा हायपोग्लायसेमिया होऊन त्यांना त्याचे कॉम्प्लिकेशन होऊन त्यांचा जास्त त्रास त्याला वाढू शकतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, गोळी चालू असेल तर नक्कीच तुम्ही जेवायला बसताना किंवा नाश्ता करायला बसतानाच तुम्ही गोळी खा आणि नंतर लगेचच नाश्ता किंवा जेवण करा. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे पदार्थ सांगणार आहे जे तुम्ही आवर्जून खावे आणि असेही काही पदार्थ सांगणार आहे जे तुम्ही आवर्जून टाळावे. आणि मी 100% खात्री देऊन सांगतो, जर तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये हे पदार्थ मी सांगितलेले खाल्ले आणि मी वर्ज्य करायला सांगितलेले जर तुम्ही पथ्य केलं तर नक्कीच तुम्हाला तुमची रक्तातील साखर नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी मदत होईल. किंबहुना तुमच्या रक्तातील साखरेसाठी चालू असणारी जी गोळी आहे ती देखील तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानं कमी किंवा बंद होऊ शकते. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन मुद्दा ना मुद्दा समजून घ्या.
पुढे पुढे पळवत ऐकू नका, नाहीतर तुमचा गैरसमज होऊ शकतो. व्हिडिओचा फायदा होण्याच्या ऐवजी तुम्हाला तोटाच होईल. अजून एक विनंती असेल, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, मगाशी सांगितल्याप्रमाणे सकाळच्या नाश्त्यामध्ये आपण काय काय पदार्थ घेतले पाहिजेत हे आपण सगळ्यात सुरुवातीला बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा हे सुरू करण्याच्या आधी एक महत्वाची सूचना मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये धान्यांचा समावेश तुम्ही चुकून सुद्धा करू नका. मधुमेह तुम्हाला असेल तर, रक्तातली साखर तुमची जर नियंत्रित ठेवायची असेल तर. धान्य म्हणजे काय, ज्वारी असेल, गहू असेल किंवा बाजरी असेल किंवा कुठलेही धान्य तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये अजिबात घेऊ नका, कारण या धान्यांच्या मध्ये भरपूर प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट असतात. मग असे कार्बोहायड्रेट जर आपण घेतले तर सकाळीच तुमच्या रक्तातली साखर वाढून बसेल आणि दिवसभरामध्ये ती वाढलेली राहील. कारण सकाळच्या नाश्त्यामधून मिळालेली जी साखर आहे ती जर तुमची मर्यादित असेल, नियंत्रित असेल तर दिवसभरामध्ये देखील तुमच्या रक्तातली साखर चांगल्या प्रकारे नियंत्रित राहील, तुम्हाला तिचा जास्तीचा त्रास होणार नाही. त्यामुळे नाश्त्यामध्ये काय खाता हे अत्यंत महत्वाचं आहे. सगळ्यात पहिला आणि महत्वाचा पदार्थ तुम्हाला आवर्जून नाश्त्यामध्ये घ्यायचा आहे तो म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची कडधान्य. आता ही कडधान्य तुम्ही कशी घेऊ शकता, त्याला मोड आणून तुम्ही कच्ची खाऊ शकता किंवा त्याला वाफवून घेऊ शकता किंवा उकडून घेऊ शकता. त्याच्यामध्ये मग तुम्ही कांदा, टोमॅटो, कोथिंबीर किंवा काकडी असेल किंवा अजून काही तुमचे बीटचे तुकडे असतील, स्लाइस असतील छोट्या छोट्या, हे सगळे पदार्थ एकत्रित करा आणि ह्या कडधान्याची तुम्ही भेळ करा. ती तुम्ही थोडंसं लिंबू पिळून चटणी टाकून किंवा दुसरा कुठला मसाला असेल, चाट मसाला वगैरे टाकून तुम्ही ती घेऊ शकता. अतिशय चांगला फायदा तुम्हाला याच्यामुळे होणार आहे. मुळात कडधान्य खाताना होतं नेमकं काय की आपण ती कडधान्य सालीसहित खातो, त्याच्यातली साल काढली जात नाही आणि पर्यायानं ह्या सालीमुळे फायबर चांगल्या प्रकारे आपल्या शरीरामध्ये, पोटामध्ये जातं. दिवसभरामध्ये ह्या आतड्यामध्ये फायबर राहिल्यामुळे रक्तातील साखर अचानकपणे वाढण्यापासून मज्जाव होतो, प्रतिबंध होतो. शिवाय या कडधान्यांच्या मध्ये मुबलक प्रमाणामध्ये प्रोटीन आहे, नैसर्गिक प्रथिन आहेत, ज्याच्यामुळे तुमची भूक लवकर भागते, पोट लवकर भरतं आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला दिवसभर खाऊखाऊ होत नाही. डायबिटीसच्या पेशंटला बऱ्याचदा काय होतं की थोडं खाल्लं की लगेच पण अजून काहीतरी खाऊ वाटतं, सारखं सारखं खाऊ खाऊ वाटतं. पण जेव्हा तुम्ही प्रोटीनयुक्त कडधान्य तुमच्या आहारामध्ये अशा पद्धतीने समाविष्ट करता, नक्कीच तुम्हाला तुमच्या रक्तातील साखर दिवसभर नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होऊ शकते. आणि जर समजा एखाद्या व्यक्तीला हे कडधान्य खाल्ल्यानंतर पोटामध्ये गॅसेस होत असतील तर अशा व्यक्तींनी, मधुमेहींनी ही कडधान्य मोड आलेली कच्ची न खाता त्याला वाफवून किंवा उकडून खा. नक्कीच तुम्हाला हा गॅसेस होण्याचा किंवा पोट जड पडण्याचा देखील त्रास कमी होईल. यासोबतच या कडधान्याचा तुम्ही रायता बनवू शकता. म्हणजे काय की कडधान्य उकडून वाफवून घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही दही, टोमॅटो, कोथिंबीर टाका.
थोडंसं चवीनुसार मीठ टाका. नक्कीच हा रायता देखील तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे या शुगरसाठी मदत करणार आहे. किंवा कडधान्याची उसळ तुम्ही करू शकता. शिवाय ही कडधान्य रात्रीच्या वेळेला भिजू घालून सकाळी त्याला मिक्सर मधून काढा आणि याच्यापासून तुम्ही आप्पे देखील बनवू शकता. आणि या बारीक केलेल्या पिठापासून तुम्ही डोसा, उत्तप्पा किंवा दिरडी देखील चांगल्या प्रकारे बनवू शकता. तुम्हाला रोज रोज जर एखादा उसळ खायची कंटाळा आलाय किंवा रोज रोज मोड आलेली खायचे कंटाळा आलाय तर तुम्ही त्याच्यामध्ये बदलाव करू शकता. त्यांची रेसिपी तुम्ही बदला, नक्कीच तुम्हाला तोंडाला देखील चव लागेल आणि तुम्हाला कंटाळा येणार नाही खायचा. आता ह्या कडधान्याची दिरडी, उत्तप्पा किंवा घावण कसं करायचं, तर त्यासाठी मोड आलेली कडधान्य थोडीशी मिक्सर मधून ओबडधोबड काढा आणि त्यामध्ये चवीनुसार लसूण, कोथिंबीर, ओवा आणि अद्रक तूर थोडीशी पेस्ट टाका किंवा कांद्याची पेस्ट टाका आणि ह्याचं तुम्ही मिक्स करून धिरडा, उत्तप्पा किंवा घावण देखील करू शकता. किंवा ही कडधान्य तुम्ही मिक्सर मधून ओबडधोबड काढून त्याचे थालपीठ तुम्ही बनवू शकता. यासोबतच या कडधान्याचं सूप देखील नंबर 1 लागतं आणि नंबर 1 पोषक असतं. ते कसं बनवायचं तर भरपूर पाणी घालून कडधान्य पातेल्यामध्ये चांगली शिजवून घ्या आणि त्याच्यानंतर या पाण्याला ह्या चांगली मऊ झाल्यानंतर, शिजल्यानंतर त्याला बारीक पेस्ट करून घ्या, त्याची मिसळून घ्या, रवीनं हलवून घ्या किंवा तुम्ही स्मॅश करा त्याला आणि याला तुम्ही जिरे, मोहरी आणि थोड्याशा तेलाची कोथिंबीरीची फोडणी टाका आणि गरम गरम हे तुम्ही प्या. नक्कीच तुम्हाला पोट तर भरेल आणि चांगली एनर्जी देखील मिळेल. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ वापरून देखील बरेच पदार्थ तुम्ही बनवू शकता. मग बेसन पोळी असेल किंवा त्या हरभऱ्याच्या पिठामध्ये थोडंसं टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून टाका आणि त्याचं तुम्ही टोमॅटो ऑमलेट करा. सोबतच या कडधान्यांच्या पासून आपण आप्पे आणि इडली देखील करू शकतो. यासाठी रात्रभर ते कडधान्य तुम्ही भिजू घाला, सकाळी बारीक मिक्सर मधून काढा, त्याच्यामध्ये रात्रभर चांगल्या प्रकारे फर्मंटेशन होईल, ज्याच्यामुळे अजून त्याची क्वालिटी वाढेल, आतड्याच्या आरोग्यासाठी अतिशय चांगला फायदा याचा होईल. डाळी मात्र सर्व प्रकारच्या घ्या समप्रमाणामध्ये, ज्याला आपण मिक्स डाळीचे आप्पे असं म्हणतो, हे देखील अतिशय चांगला पौष्टिक नाश्ता डायबिटीसच्या रुग्णासाठी आहे. किंवा वेगवेगळ्या प्रकारची डाळ तुम्ही 1-2 तास भिजवून ठेवा पाण्यामध्ये, त्याच्यानंतर मिक्सर मधून ओबडधोबड काढा आणि जशा प्रकारे आपण पोहे करतो अगदी तसंच तुम्ही या डाळीचे पोहे करा. म्हणजे इथं डाळ म्हणजेच तुमचे पोहे असतील, त्याच्यामध्ये सगळं तुम्ही पोहे करताना जे वापरता, मात्र तेल मात्र कमी टाका. नक्कीच तुम्हाला ह्या डाळीच्या पोह्याचा देखील चांगला फायदा होईल. यासोबतच वेगवेगळ्या डाळीचे पीठ वापरून तुम्ही ढोकळा करू शकता, आळू वड्या करू शकता, कोथिंबीरीच्या वड्या करू शकता, भोपळ्याच्या देखील वड्या करू शकता, वेगवेगळ्या पालेभाज्या किंवा फळभाज्या घालून त्याच्या तुम्ही वड्या करू शकता. नक्कीच तुम्हाला या डाळीमधलं, कडधान्यामधलं प्रोटीन आणि फळ आणि पालेभाज्यांच्या मध्ये असणारी जी खनिजे आहेत, विटॅमिन्स आहेत, फायबर्स आहेत, ते चांगल्या प्रकारे मिळतील, पोट चांगलं भरेल आणि तुम्हाला रक्तातील साखर नैसर्गिक नियंत्रित राहण्यासाठी मदत होईल. तर ह्या वड्या करत असताना तुम्ही तळून घेऊ नका, त्या वाफवून घ्या. यासोबतच तुम्ही डाळ कांदा करू शकता. मात्र हा डाळ कांदा आपण दरवेळी जे चपाती किंवा भाकरी बरोबर खातो, नुसता डाळ कांदा तुम्ही खा, याच्यामुळे देखील तुम्हाला चांगली चव मिळेल आणि चांगला पौष्टिक नाश्ता देखील होईल. शिवाय डाळीचे तुम्ही मुटके करू शकता. डाळ मिक्सर मधून काढा, त्याला चांगले हे करा, बरोबर बरडून घ्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं एक घट्ट एक पेस्ट तयार करा आणि त्याचे मुटके तुम्ही उकडून घेऊ शकता आणि ते तुम्ही खाऊ शकता. त्याच्यावरती तुम्ही हवं तर कांदा, लिंबू किंवा अजून काही टाकू शकता.
अजून एक पदार्थ आहे मूग आणि उडीद डाळीची इडली. मूग आणि उडीद डाळ समप्रमाणामध्ये रात्री भिजू घाला आणि सकाळी उठल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून त्याचं पीठ तयार होईल, त्याची तुम्ही इडली बनवा आणि ह्या इडली बरोबर सांबर बनवा. भरपूर पालेभाज्या आणि फळभाज्या टाका आणि नेहमीसारखं सांबर, इडली सांबर एकदम बेस्ट अशा प्रकारच्या डाळीच्या इडलीचं आपल्याला पोषक होईल आणि रक्तातील साखर नियंत्रित राहील. तर हे झाले पौष्टिक कडधान्याच्या पासून आपल्या रक्तातील साखरेवर नियंत्रित ठेवणारे 10 ते 15 पदार्थ, 10 ते 15 रेसिपी मी तुम्हाला सांगितल्या. त्याच्यातले तुम्ही आलटून पालटून आठवडाभर, महिनाभर, 15 दिवस आवर्जून खावा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. मधुमेहींनी सकाळच्या नाश्त्यामध्ये आवर्जून घ्यावा असा पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे पनीर. पनीरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आहे आणि सगळ्यात महत्वाचं पनीरमधून मिळणारे जे प्रोटीन आहे ते दिवसभर आपल्याला ताकद देणार आहे. दिवसभर तुमचं कुठलंही काम असू द्या, तुमच्या कामाला एनर्जी देणार आहे हे पनीरमधलं प्रोटीन आहे. आता हे पनीर नेमकं कसं खायचं, तर वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या किंवा फळभाज्या उकडून घ्या, वाफवून घ्या आणि त्याला जिरे मोहरीची फोडणी टाका आणि त्याच्यामध्ये पनीरचे बारीक तुकडे करून टाका. अशा पद्धतीने जर तुम्ही पनीर घेतलं तर तुम्हाला ते अतिशय चांगल्या प्रकारे लागू पडेल, रक्तातली साखर नियंत्रित राहील. किंवा पनीरचे छोटे छोटे तुकडे आणि एखादं छोटं फळ तुम्ही या सकाळच्या नाश्त्यामध्ये घेऊ शकता. पनीरमधलं प्रोटीन, फळामधलं जे कार्बोहायड्रेट आहे थोड्याफार प्रमाणात मिळणार किंवा विटॅमिन्स, मिनरल्स आहेत याच्यामुळे देखील तुम्हाला चांगली ताकद मिळेल. आणि जर तुम्ही मांसाहारी असाल तर सकाळच्या नाश्त्यामध्ये आवर्जून अंड्याचा समावेश करा. जर तुम्हाला डायबिटीस असेल तर संपूर्ण एक अंड म्हणजे पिवळ्यासहित तुम्ही ते खा. आणि जर समजा एकापेक्षा जास्त अंडी तुम्हाला खाऊ वाटत असतील, 2-3 खाऊ वाटत असतील, तर बाकीचे जे अंडे आहेत त्याच्यामधलं पिवळं काढा आणि पांढरं तुम्ही आवर्जून खा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. या पिवळ्यामध्ये असणारे जे ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स आहेत किंवा चांगले फॅट्स जे आहेत किंवा पांढऱ्यांच्या मध्ये असणारे जे प्रोटीन आहे हे एकत्रितपणे चांगलं मिळेल तुम्हाला आणि तुमचं सकाळी सकाळी चांगलं पोषण होईल. तेव्हा तुम्ही अंड्याचं ऑमलेट करू शकता किंवा भुर्जी करू शकता. आता ऑमलेट आणि भुर्जी म्हणलं की बऱ्याचदा आपण काय करतो, ब्रेड किंवा चपाती सोबत खातो. पण मगाशी सुरुवातीला आपण काय सांगितलं की सकाळच्या नाश्त्यामध्ये मधुमेहींनी आवर्जून धान्य टाळायचे, मग चपाती किंवा ब्रेड खायचं नाही, नुसतं ऑमलेट किंवा नुसती भुर्जी तुम्ही खाऊ शकता. आता हे ऑमलेट किंवा ही भुर्जी कशी करायची, तर याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये हिरव्या पालेभाज्या आणि फळभाज्या टाका आणि चांगलं परतून घ्या तव्यामध्ये. ते भरपूर अमाऊंट पण त्याची जास्त होईल, पोट पण चांगलं भरेल, खाल्ल्याचं समाधान पण होईल आणि सगळ्यात महत्वाचं याच्यामधली पोषक तत्व तुम्हाला मिळतील. अंड्यामधलं प्रोटीन, पालेभाज्यांच्या मधलं फायबर रक्तातली साखर नैसर्गिक नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होईल. तसंच तुम्ही अंड्याचे आप्पे देखील करून खाऊ शकता. काय करायचंय, अंड फेटायचं चांगलं, त्याच्यामध्ये भरपूर बारीक हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या चिरून टाकायच्या, चांगलं फेटून घेऊन त्याचे आप्पे बनवा, नक्कीच तुम्हाला ह्याचा चांगला फायदा होईल. नसेल तर तुम्ही उकडलेला अंडा आणि एखादं फळ खाऊ शकता नाश्त्यामध्ये. आता या उपरही जर तुम्हाला हे सगळे पदार्थ करायला खूप अट्टहास वाटत असेल, तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुम्हाला कंटाळाच आला कधी, तर मग काय करायचं, तर अशा वेळी नट्स आणि ड्रायफ्रुट्स आहेत किंवा तेलबिया म्हणजे ज्याला आपण ऑइली सीड्स म्हणतो, ह्याचा समावेश तुम्ही तुमच्या नाश्त्यामध्ये करू शकता. मग काय काय याच्यामध्ये, जवस आहे, सूर्यफूल आहे, भोपळ्याच्या बिया आहेत, बदाम आहे, अक्रोड आहे, शेंगदाणा आहेत किंवा फुटाणे जे आहेत जे सालीसहित तुम्ही खाऊ शकता, याचा देखील आवर्जून तुमच्या आहारामध्ये समावेश करा सकाळच्या नाश्त्यामध्ये. रात्री मुठभर शेंगदाणे भिजू घाला, सकाळी उठून ते नाश्त्याबरोबर खा. यासोबतच तुम्ही त्याच्यामध्ये अजून एखादं फळ ऍड करू शकता किंवा भिजवलेल्या डाळी असतील त्या तुम्ही त्या रात्री सकाळी उपाशीपोटी बारीक चावून खा, सोबत एखादं फळ खा. किंवा घरामध्ये जर दूध किंवा ताक असेल ते देखील तुम्ही नाश्त्यामध्ये घेऊ शकता, सोबत एखादं फळ घ्या. किंवा दूध, डाळ आणि एखादं फळ अशा तीन पदार्थांचं कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही नाश्त्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे घेऊ शकता. आणि जर समजा हे सगळे पदार्थ नाश्त्यामध्ये मी आता सांगितलेले तुम्ही जर घेत असाल आणि याच्यामध्ये असणाऱ्या भरपूर प्रोटीनमुळे किंवा फायबरमुळे तुमच्या पोटामध्ये गॅस होत असेल किंवा पोट जड पडत असेल तर अशा वेळी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा आवर्जून एकदा सल्ला घ्या. बहुतांशी लोकांना हा त्रास होत नाही, पण ज्याची पचनशक्ती जरा जड आहे किंवा मंदावलेली आहे अशा लोकांना हा त्रास होऊ शकतो. त्यातल्या त्यात जर तुम्ही वाफवून किंवा उकडून घेत असाल तर ह्या गॅस होण्याचा किंवा पोट जड पडण्याचा त्रास तुम्हाला होणारच नाही. आता दुसरा महत्वाचा मुद्दा व्हिडिओवरला आपण बघणार आहोत, मधुमेहींनी सकाळच्या नाश्त्यामध्ये काय खाऊ नये, कुठले पदार्थ आवर्जून टाळावे. आता हे पदार्थ मधुमेही रुग्णांच्या मध्ये नेमकं काय करतात, त्यांना काय होऊ शकतं हे नीट ऐका. सगळ्यात पहिला पदार्थ जो खायचा नाही, वर्ज्य करायचा आहे, तो म्हणजे पोहे. सर्रासपणे खाल्ले जातात, रुटीनमध्ये खाल्ले जातात, सहजपणे खाल्ले जातात आणि याचा परिणाम आपल्या डायबिटीस वरती होतो. का बरं असं होतं? तर मित्र हो, पोहे कशापासून बनतात? तांदळापासून. आणि तांदळापासून पोहे करत असताना त्याच्यावरती प्रक्रिया केली जाते आणि ही प्रक्रिया करत असताना तांदळावरची साल काढून टाकली जाते, म्हणजे फायबर काढून टाकलं जातं. आता राहतं फक्त कार्बोहायड्रेट. जेव्हा तुम्ही पूर्णपणे कार्बोहायड्रेट आहारामध्ये घेता ह्या पोह्याच्या माध्यमातून सकाळच्या नाश्त्यामध्ये, दिवसभरामध्ये तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित राहणार नाही, ती वाढलेली असेल. सोबतच हे पोहे करत असताना बरेच जण तळलेले शेंगदाणे टाकतात, त्याच्याबरोबर पापड खातात, अजून त्याच्यामध्ये भरपूर तेल टाकून त्याला फोडणी देतात. त्याच्यामुळे हे अतिशय घातक आहे, धोकादायक आहे. कारण ह्या पोह्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त असतो, जवळपास 80 इतका ग्लायसेमिक इंडेक्स असतो. फायबर अजिबात नसतं, रक्तातली साखर अचानक वाढते आणि तुमचा डायबिटीस कंट्रोल होत नाही. त्यामुळे पोहे वर्ज्य करा. आणि जर समजा कधी खाऊ वाटलेच पोहे तर त्यासाठी काय करा, पोहे करत असताना निम्म्याला निम्म पोहे आणि निम्म्याला निम्म तुम्ही हिरव्या पालेभाज्या किंवा फळभाज्या त्याच्यामध्ये टाका आणि ते मिक्स करून तुम्ही खा. या फळभाज्या पालेभाज्यामधलं जे फायबर आहे त्याच्यामुळे पोह्यातलं कार्बोहायड्रेट ग्लुकोज रक्तामध्ये लगेच मिसळणार नाही आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. दुसरा पदार्थ आहे नाश्त्यामध्ये आवर्जून टाळायचा तो म्हणजे उपमा. त्याला आपण उपीट देखील असं म्हणतो. आता हे उपीट बनवताना सुद्धा काय होतं, गव्हातली साल काढली जाते. उपीट हे रव्यापासून बनवलं जातं. मग तुमचा जाड रवा असू द्या किंवा पातळ रवा असू द्या, बारीक रवा असू द्या, ह्याच्यामध्ये जवळपास मैद्यासारखेच गुणधर्म असतो. मैदा हा अतिशय धोकादायक आहे डायबिटीसच्या रुग्णांसाठी. मैद्याचा कुठलाही पदार्थ तुम्ही आहारामध्ये घेऊ नका. रव्यापासून उपमा बनतो, उपमा देखील घेऊ नका तुम्ही, कारण रवा बनवत असताना जी प्रक्रिया केली जाते त्याच्यातलं फायबर सगळं काढून टाकलं जातं, उरतं फक्त कार्बोहायड्रेट आणि त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये ग्लुटेन नावाचा पदार्थ असतो जो आतड्याच्या आरोग्यासाठी तर धोकादायक आहेच आहे.
सोबतच तुमच्या रक्तातली साखर खूप वेगानं वाढवणारा हा उपमा आहे, त्यामुळे उपमा देखील तुम्ही आहारामधून वर्ज्य करा. जर कधी खाऊच वाटला महिन्यातून एखाद्या वेळेस तुम्ही हा उपमा करत असताना मगाशी सांगितल्याप्रमाणे भरपूर हिरव्या हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या टाका आणि कमी तेलाची फोडणी टाकून त्याचा तुम्ही आस्वाद घ्या. पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे शिरा. शिरा तर खायचाच नाही, कारण याच्यामध्ये तुम्ही साखर टाकणार आहेत. मग कुणी म्हणेल गुळ टाकून केला तर चालेल का? चालतो, कधीतरी टाका, कारण त्यामुळे डायबिटीसच्या पेशंटना कुठल्याही प्रकारचा शिरा आवर्जून टाळावा. पुढचा पदार्थ सर्रासपणे वापरला जातो नाश्त्यामध्ये तो म्हणजे साबुदाण्याची खिचडी. ही देखील वर्ज्य करा, कारण याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टार्च आहे. साबुदाणा बनवला जातो एका विशिष्ट कंदापासून ज्याच्यामध्ये भरपूर स्टार्च आणि कार्बोहायड्रेट आहे. जर तुम्ही सकाळी हे खात असाल तर नक्कीच तुम्हाला ह्याचा शुगर वाढण्यासाठी गैरफायदा होऊ शकतो. पुढचा पदार्थ आहे म्हणजे इडली, डोसा, उत्तप्पा. आता इडली, डोसा, उत्तप्पा का बरं खायचा नाही, तर फर्मेंटेड आहे, आतड्यासाठी चांगला आहे. पण हे कशापासून बनतं? तांदळापासून बनतं. साल काढलेला तांदूळ असतो, रिफाईंड राईस असतो किंवा प्रोसेस केलेला राईस असतो, त्याची इडली तुम्ही बनवता. मग अशा वेळी काय होतं, पूर्णपणे कार्बोहायड्रेट तुम्हाला याच्यामध्ये जातं. इडली कशी बनवायची? इडली खायचीच असेल तर तुम्ही डाळीची मगाशी सांगितल्याप्रमाणे करू शकता. त्यामुळे अशा प्रकारचे तांदळापासून बनवलेला कुठलाही पदार्थ तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये घ्यायचा नाही. पुढचा पदार्थ वर्ज्य करायचा तो म्हणजे बऱ्याच जणांना रात्री केलेली खिचडी जी असते ती सकाळी गरम करून खायची सवय असते, अजिबात घेऊ नका. किंवा रात्री केलेला जो पांढरा भात आहे त्याला सकाळी फोडणी टाकून खायची सवय असते, हे सुद्धा तुम्ही आवर्जून वर्ज्य करा. पुढचा पदार्थ वर्ज्य करायचा तो म्हणजे ब्रेड सँडविच. ब्रेड कुठला बी असू द्या, ब्राऊन असू द्या किंवा व्हाईट असू द्या, सगळ्यांचीच ग्लायसेमिक इंडेक्स जवळपास 70च्या 80च्या वर आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा ब्रेडचा प्रकार तुम्ही सँडविचसाठी वापरू नका. पुढचा पदार्थ वर्ज्य करायचा आहे तो म्हणजे पास्ता, नूडल्स, व्हाईट ओट्स असतील किंवा कॉर्नफ्लेक्स असतील, म्युसेली असेल, हे देखील पदार्थ तुम्ही नाश्त्यामध्ये घेऊ नका. बऱ्याच जणांचा गैरसमज आहे हे पदार्थ चांगले आहेत, पौष्टिक आहेत, पण अजिबात नाही. या सगळ्या पदार्थ बनवत असताना त्याच्यावर प्रक्रिया केली, प्रोसेस केलेली आहे, रिफाईन केलेला आहे ते, याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावरती होणार आहेत. त्यामुळे एक साधा सोपा नियम सांगणार आहे तुम्हाला, डायबिटीसच्या रुग्णांनी किंवा तुम्हाला कुठलाही आजार असू द्या नसू द्या, जास्तीत जास्त तुम्ही नैसर्गिक आहार घ्या. प्रक्रिया न केलेले पदार्थ, कमी प्रक्रिया केलेले पदार्थ खाण्याला तुम्ही प्राधान्य द्या. तुम्ही निसर्गाच्या जवळ राहा जाल, निसर्गाच्या सानिध्यात राहाल, निसर्गाशी एकरूप होऊन जर तुम्ही आहार घ्याल तर तुम्हाला आजार होणार नाही, असलेला आजार नियंत्रित राहील, कंट्रोल राहील, औषध गोळ्या कमी होतील, बंद होतील. आणि मी हे सगळं प्रामाणिकपणे, तळमळीनं, तिडकीनं, शास्त्रीय दृष्ट्या तुमच्या प्रेमापोटी फक्त सांगतो. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सविस्तर कोणी सांगणार नाही, कोणाला एवढा वेळ नाही, पण मी आवर्जून वेळ काढून माझ्या बिझी शेड्यूल मधून तुम्हाला हे सांगतोय. आता काय होतं की हे सगळे पदार्थ सहज मिळतात, रेडीमेड असतात, पॅकेटमधले असतात, म्हणून आपल्याला लगेच खावेसे वाटतात, कष्ट लागत नाही. पण कष्ट घेतल्याशिवाय तुमचा आजार कमी होणार नाही, लक्षात ठेवा. जेवढं तुम्ही आळशी व्हाल तेवढा तुमचा आजार वाढेल. पुढचा नाश्त्याचा पदार्थ तुम्हाला आवर्जून वर्ज्य करायचा तो म्हणजे खारी टोस्ट बिस्किट आहे किंवा बेकरीचे पदार्थ, कुकीज जे मिळतात ते तुम्हाला अजिबात खायचे नाहीत, पूर्ण वर्ज्य करायचे. याच्यामध्ये भरपूर मैदा आहे, प्रक्रिया केलेली आहे, रिफाईन केलेला आहे, ॲडेड साल्ट आहे, ॲडेड शुगर आहे, कृत्रिम रंग आहेत, कृत्रिम फ्लेवर्स आहेत, कृत्रिम चव आहे. हे पदार्थ आपला डायबिटीस वाढवणारे आहेत, लक्षात ठेवा. चुकून सुद्धा हे पदार्थ तुम्ही खाऊ नका. तर आणि चहा तर सकाळी उपाशीपोटी तुम्ही कधीच घेऊ नका, डायबिटीस असो किंवा नसो. पुढचा पदार्थ वर्ज्य करायचा तो म्हणजे फळांचे रस. बऱ्याच जणांना सकाळी उपाशीपोटी फळांचे रस घेण्याची सवय असते. फळांचे रस अजिबात घेऊ नका. जेव्हा तुम्ही फळांचे रस घेता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये कार्बोहायड्रेट आणि ग्लुकोज जास्त येण्याची शक्यता असते. अशा वेळी काय करता तुम्ही, रस करत असताना त्याच्यातलं फायबर म्हणजे चोथा बाहेर काढून टाकता, मग त्याचा तुम्हाला फायदा होत नाही, उलट तोटा होतो. फळांचे रस नाश्त्यामध्ये अजिबात घेऊ नका किंवा दिवसभरामध्ये सुद्धा तुम्ही फळांचे रस घेऊ नका. फळ खायचंच असेल तर त्या त्या सीझनमध्ये मिळणारी सगळी फळं प्रमाणामध्ये बारीक चावून खा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. सगळ्यात शेवटचा जो सर्रासपणे खाल्ला जातो तो खायचा नाही डायबिटीसच्या पेशंटनी किंवा कुणीही खायचा नाही, तो म्हणजे चहा चपाती. चहा आणि चपाती मगाशी सांगितल्याप्रमाणे धान्याचा कुठलाही पदार्थ तुम्हाला घ्यायचा नाही. या चहा आणि चपातीमुळे तुम्हाला कुठलीही पोषक तत्व मिळणार नाहीत. उलट कार्बोहायड्रेट जास्त जाऊन, शुगर जास्त जाऊन तुमच्या शरीरामध्ये रक्तातील साखर वाढण्यासाठी ते कारणीभूत ठरू शकतं आणि डायबिटीस तुमचा नियंत्रित राहणार नाही. दिवसभरामध्ये लागणारी जी एनर्जी आहे तुम्हाला मिळणार नाही. सारखं सारखं तुम्हाला खावखाव होईल आणि परिणामी तुमची शुगर वाढून बसेल. गोळ्या चालू असताना सुद्धा तुमच्या रक्तातील साखरेची पातळी मर्यादेच्या बाहेर जाईल आणि तुम्हाला त्याचे कॉम्प्लिकेशन्स होतील. आता हे सगळं का सांगायचं, कारण डायबिटीस जर तुमचा नियंत्रित राहिला नाही तर तुमचे डोळे खराब होतील, किडनी खराब होईल, हृदयविकार होईल, रक्तवाहिन्या खराब होतील, पॅरालिसिस होईल आणि तुमचा अकाली मृत्यू होईल. आयुष्य पुन्हा पुन्हा येत नाही. जिभेवर नियंत्रण ठेवा. बरं, जिभेवर नियंत्रण म्हणजे तुम्हाला मी उपाशी राहायला सांगितले का? नाही. तुम्हाला त्याच्यासाठी चांगले हेल्दी पौष्टिक ऑप्शन सुचवलेत, ज्याच्यामुळे पोट पण भरणार आहे, एनर्जी पण मिळणार आहे आणि साखर पण मर्यादित राहणार आहे, नियंत्रित राहणार आहे. त्यामुळे नक्कीच हे सगळे पदार्थ तुम्ही ट्राय करा. जे वर्ज्य करायला सांगितले ते वर्ज्य करा. एक महिनाभर तुम्ही हे करून बघा, तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित राहील आणि तुम्हाला दिवसभर कधीच थकवा जाणवणार नाही आणि एकूणच तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं राहून तुम्हाला आनंददायी वाटेल. तुम्ही तुमच्या डायबिटीस या आजाराला विसरून जाल. आणि सगळ्यात महत्वाचं, दिवसभरामध्ये शारीरिक हालचाली ठेवा, एक जागी बसून राहू नका. कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचा अर्धा एक तासाचा तरी व्यायाम आवर्जून करा. मानसिकता चांगली ठेवा. रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक झोप घ्या. कुठल्याही व्यसनापासून तुम्ही दूर राहा आणि आपल्या डॉक्टरांच्या नेहमी संपर्कात राहा. रक्तातील साखरेची पातळी नियमितपणे तपासा. 3 महिन्याला 6 महिन्याला HbA1c ची तपासणी करा, लघवीची तपासणी करा, किडनी फंक्शन टेस्ट अधूनमधून 6 महिने वर्षाला तुम्ही करत राहा. नक्कीच तुमचा डायबिटीस अतिशय चांगल्या प्रकारे कंट्रोल राहील. एवढं सगळं केलं तर डायबिटीस असून सुद्धा तुम्ही तुमच्या आयुष्याचा चांगला आनंद घेऊ शकाल, याची मी 100% खात्री देतो. तर नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. ह्या सगळ्या गोष्टी आजपासून कोण कोण करायला सुरुवात करणार आहे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हे कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून लिहा, जेणेकरून आम्हाला कळू द्या आमचे व्हिडिओज कुठपर्यंत जात आहेत. तुम्ही नेहमी छान छान कमेंट करता, तुमच्या कमेंट्स, तुमच्या लाईकच आमच्यासाठी टॉनिक आहेत. या टॉनिकच्या बळावर आम्ही अजून चांगल्या प्रकारे आरोग्यविषयक शास्त्रीय व्हिडिओ देण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. त्यासाठी आम्हाला नक्कीच प्रेरणा मिळत आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल.
ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.